तुकडेबंदी सुधारणा कायदा ग्रामीण भागातही उपयुक्त ठरावा. लातूरसह नजीकच्या गावातील कबाल्याचे प्रश्न मार्गी लागावेत. गरिबांच्या घराचे स्वप्न साकार व्हावे. माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख. राज्याचे माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी आज नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी सभागृहात दाखल करण्यात आलेल्या सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चौऱ्याण्णव महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत आणि त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयकावर चर्चा करताना तुकडेबंदी सुधारणा कायदा ग्रामीण भागातही उपयुक्त ठरावा, लातूरसह नजीकच्या गावातील कबाल्याचे प्रश्न मार्गी लागावेत आणि यातून गरिबांच्या घराचं स्वप्न साकार व्हावे, अशी आग्रही मागणी आमदार देशमुख यांनी सभागृहात केली. सरकारच्या अपयशावर बोट या विधेयकावर बोलताना आमदार अमित देशमुख म्हणाले की, आज हे विधेयक चर्चेला आलं असून या विधेयकामुळे साठ लाख घरे आणि एक कोटी वीस लाख नागरिकांना फायदा होईल, असं मंत्री महोदयांनी सभागृहात सांगितलं. आपण जो आज धरण जमिनी तुकडे प्रतिबंध करणारा कायदा काही सुधारणा करून आणत आहात, हे पाहता यात सरकार आणि प्रशासनाचं अपयश आहे असे म्हटले तर चुकीचं होणार नाही. यातून आपण सामान्य माणसाला दिलासा देण्यासाठी हा कायदा आणत आहोत. कायद्याची घोषणा झाल्यानंतर काही जण नव्याने जमिनीचे तुकडे पाडण्यास सुरुवात करतील आणि असे करीत असतील तर या कायद्यामुळे त्यांना संरक्षण मिळाले तर याचा फायदा म्हणावा तसा होणार नाही. राज्य सरकारने जो U D C P R स्वीकारला आहे तरीही काही ठिकाणी या कायद्यामुळे अडचणी निर्माण होतील. हा कायदा आणला तरी गरजूंना याचा फारसा उपयोग होईल की नाही हे आत्ताच सांगता येणार नाही, असं ते म्हणाले. ग्रामीण आणि गावठाण भागाचा मुद्दा आमदार देशमुख यांनी ग्रामीण भागातील नागरिकांच्या अडचणींकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी ते म्हणाले, राज्यात अनेक ठिकाणी ग्रामपंचायत हद्दीत अतिक्रमण झालंय, अनेकांनी घरे केली आहेत. अशा ग्रामीण भागातील त्या कालावधीत गरजू नागरिकांना या कायद्याचा फायदा व्हायला हवा. लातूरमध्ये सुद्धा अनेक जण असे आहेत की ज्यांना अद्याप कबाले मिळाले नाहीत. अनेक जागा महसूल विभागाच्या आहेत, इतर विभागाच्या देखील आहे, ज्यामुळे गेले अनेक वर्ष ते नागरिक त्रस्त आहे. तेव्हा अशा रहिवाशांना देखील या कायद्याच्या माध्यमातून फायदा व्हावा यासाठी प्रयत्न व्हावेत, असे सांगून आपण हा कायदा नागरी भागासाठी आणत आहात. हे आणताना ग्रामीण भागातील आणि गावठाण जागेतील नागरिकांना या कायद्यामुळे कसा फायदा होईल याचा विचार सरकारने करावा, असं ते म्हणाले. या कायद्यासंदर्भात सभागृह सदस्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यावर बोलताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, या कायद्यामुळे बिल्डरांना नाही तर छोटे तुकडे खरेदी केलेल्या सर्वसामान्य जनतेला फायदा होणार आहे. हा कायदा तुकडा खरेदी करणाऱ्याच्या सातबाऱ्यावर त्याचं नाव यावे यासाठी आणलाय. हा कायदा पंधरा नोव्हेंबर एकोणावीसशे पासष्ट ते दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या काळातील जमिनीचे तुकडे पडलेल्या जमीन मालकांना लागू असेल. हा कायदा गावठाण लगतच्या पाचशे मीटर परिघीय रहिवासी क्षेत्रापर्यंत नागरी क्षेत्रातील तसेच गावठाणच्या परिघात असलेल्या रहिवासी क्षेत्रांना देखील लागू असेल, असं सांगितलं. या कायद्यामुळे सरकारी जागेवर तुकडे पाडले असल्यास त्याचा फायदा होणार नाही आणि सदर जागा सरकारला परत करावी लागेल. याबाबत सर्व जिल्हाधिकाऱ्यांना चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सूचना दिल्या आहेत. आमदार देशमुख यांनी सरकारच्या या विधेयकाचं समर्थन करीत याचा अधिकाधिक फायदा सर्वसामान्य माणसाला होईल याची काळजी घ्यावी, अशी मागणी केली.
लातूर शहरामध्ये सुद्धा अनेक आमचे नागरिक आहेत की ज्यांना अजूनही त्याचा कबाला मिळालेला नाही आहे. सरकारी जमीन आहे, कुठं महसूलची आहे, कुठं नगरविकासची आहे किंवा इतर कुठल्या विभागाची आहे, तर त्या सगळ्यांना सुद्धा आपण न्याय देणार का, हा माझा आपल्याला प्रश्न आहे. ग्रामपंचायतीमध्ये अनेक सरकारी जमिनीवर अतिक्रमण झालेलं आहे. वर्षानुवर्ष काही ग्रामस्थ त्या ठिकाणी घरं करून राहत आहेत, काही आमचे मागासवर्गीय बांधव त्या ठिकाणी घर करून राहत आहेत, काही आदिवासी घर करून राहत आहेत, काही इतर मागासवर्गीय भटके विमुक्त हे घर करून राहत आहेत. सुप्रीम कोर्टानं, हायकोर्टानं याच्यामध्ये काही आपल्याला मागे सूचना केलेल्या आहेत. जेव्हा हा कायदा आपण नागरी भागासाठी या ठिकाणी आणताय, तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा अशा गरजूंना देखील आपल्याला काय मदत करता येते हे आपण या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि विशेषतः आपण असं म्हणालात की ग्रामपंचायतीमध्ये जिथं गायरान आहेत, गावठाण आहे, तिथं देखील आपण हे लागू करणार आहात, तर तिथं देखील त्या गरजूंना कशी मदत होईल हे आपण पाहिलं पाहिजे. महोदय, मंत्री महोदय असंही म्हणाले की आता हे सगळं नव्या नियमानुसार होणार. आता हे हे जे सगळं आहे, आता याच्यामध्ये आपण जे काही नियमितीकरण करणार आहात, आता U D C P R जो राज्य सरकारने स्वीकारलेला आहे त्याच्यामध्ये खूप अडचणी येतील आणि अनेक ठिकाणी कदाचित हा कायदा जरी आपण अंमलात आणला तर त्या गरजूला त्याचा उपयोग होईलच हे सांगता येणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की त्याच्यात सुद्धा आपल्याला हे पाहावं लागेल. आणि म्हणून आपण ही जी काही सुधारणा म्हणजे किमान लोकरेट्यामुळं किंबहुना काळाची गरज म्हणून आपण ही सुधारणा आणली, याबद्दल मी आपलं कौतुक करतो आणि या विचाराचं स्वागत करतो. या सूचना या निमित्ताने मी ज्या आपल्याकडं या ठिकाणी सादर
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.